नमस्कार मित्रांनो, मी ओमकार सीतार #कोकणी ओम्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत करतो. तर मित्रांनो, मम्मी आताच गावावरून आली आणि आलबीची भाजी घेऊन आली, तर ती आता बनवते. तर आपण लवकरच बघूया आता काय बनवते ती आणि कशी बनवते ती आलबीची भाजी. गावावरून आली बाबा आलबीची भाजी. तर मम्मी आता आलबीची भाजी बनवते. कशी काय भेटली का तुला आलबीची भाजी?
रानात जाऊन घेऊन आली.
हाय काय अजून आलबी?
भरपूर रुजत आहे.
हे बघा मित्रांनो, भाजी कढईवरती शिजते मस्त की. आलबी, आलबी मीन्स मशरूम गावचे. मस्त की मम्मी आताच आले. भाकरी पण भाजते मम्मी तव्यावरती. गावठी भाकरी टाकायची नाही बोलते, कडक झाली तरी खाईन. हे बघा, आलबीची भाजी खूप दिवसांनी भेटते मित्रांनो. लॉकडाऊनमध्ये खाल्ली होती, खूप खाल्ली होती लॉकडाऊनमध्ये, त्यानंतर भेटलीच नव्हती. तर फायनली मम्मी आता जाऊन आली गावावरून, तर मग घेऊन आली. एका दिवसासाठीच जाऊन आली, तर ती घेऊन आली आलबीची भाजी. आज आपल्याला आलबीची भाजी नक्कीच खायला भेटणार आहे. जाम भारी चव असते या भाजीची, एवढी टेस्टी असते ना ही भाजी मित्रांनो. आणि ह्या सीझनलाच फक्त भेटते ही भाजी.
फक्त 4-5 दिवसाचंच पीक असतं हे पण.
5-7 दिवसाचा. तू कशाला पळते? हा, 5-6 दिवसाचंच पीक असतं मम्मी बोलते, पण ते खूप टेस्टी असतं. आणि आत्ताच मम्मी सांगत होती की गावी प्रत्येकाच्या जे ज्या घरात असतील त्याच्या घरात अल्बीचीच भाजी, अल्बीचीच भाजी. एवढी अल्बी लागते की खायला कोकणी माणूस कोकणात नाही आहे. बघा काय करणार, आम्हाला भेटली बुवा, वाईस का ना होईना भेटली. नवा केलेला अल्बीचा. नाही काय मम्मी? ती गेली. ए मम्मी, आई करपल लागल वाटतं ही. बारीक करू काय? बारीक करू, चालेल. आता जास्त काय टाइम नाही घालवत, आता उशीर पण खूप झाला आहे, 12 वाजून गेलेत काहीतरी समथिंग. आताच आले बिचारी थकून भागून. आलबीची भाजी बनवला नाही, तर आपण आता जेवायला बसू. चला मग आपण पुढच्या व्लॉगला भेटू.
खराब झाली.